नमस्कार मंडळी, मी समाधान मंडळी स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनलचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग. संडे स्पेशल मस्तपैकी आलो खाडीत. काय मच्छी भेटते ती बघू आपण, त्याचीच काहीतरी रेसिपी बनवू, बघूया काय भेटते आपल्याला. पाणी एकदम सुकलेलं आहे, नजारा बघा मस्त वाटतंय. आप्पा गेला पाग आला, काय भेटते बघू. मस्त चिंबोरा होता पण मेलेला आहे. बरं, चप्पाचा बड्डे आज मस्तपैकी जागतिक बड्डे दिवस. तर आलो पागाला, तो काय भेटलाय काय चापथान पाक टाकलाय ना, सुकलाय पाणी, पाणी एकदम झाडां झाडांपर्यंत जाते ते तिथपर्यंत. पाक टाकलाय मस्तपैकी चापथान आपा गेला काहीतरी टाप. बोसकी माणूसची जागा, शांत वातावरण, मस्त शांत वातावरण. चापथान चापथान चिंबोरा गावलाय बोलता, चावला चिंबोरा चावला, बारीकसाच असेल. हाय चिंबोरा आहे बोलता, दोन वेळा चावला हाताला, गेला गेला. काय काय घेऊन आपल्याला काहीच मस्त आहे. चिंबोरा आहे मस्त, कचक्यात चिंबोरा आहे, तांब आहे आणि बोईट आहे, खरबी आहे, सगळा मिक्स मावरा आहे. याची तर मग काहीतरी रेसिपी बनवू मस्तपैकी.
दोन तीन माती पाक होते बघ, मासली नाही.
पाक मस्त पडलाय हो, काय भेटते पाक मस्त पडला पण भेट.
चाफासाठी खास. बघू इथे काय भेटते.
तुमच्या एका तुझी होते ना, तो टाक इकडं.
दोन दगडा चाफा बघू, दोन दगडा काय असला तर असला. बघू काय भेटते चाफून. आ पीत गवला मस्त.
फक्त फट पाहिजे.
हम्म
माझ्या
हम्म
मला नेला नाही,
चला आता घरात संडे स्पेशल मस्तपैकी पाकार घेतो तो.
लावला. हा तापाय मला खरबी भेटत,
बघा चाफून भेटलेली मच्छी तांब आहे, खरब्या, चिंबोरा, बोईट.
चार खरबे आहेत.
चला बस झालं आपलं जेवापुरती, बस झालं संडे स्पेशल. पावसाळी स्पेशल आहे बघा, मुठ्ठे घेतलेले, मुठ्ठे मुठ्ठे. याची पण आपण रेसिपी नक्की बघू एक दिवस. मोठे स्पेशल. भाऊ चावतेला हात नको टाकू. पागाला गेलो आपण आपण मी मस्तपैकी बघा एवढी मच्छी गवलेली आहे. चिंबोरा आहे, चिंबोरा मस्तपैकी आहे, तांब आणि बोईट आहे, पीत आहे आणि खरबे आहेत. याच्यात आपण मस्तपैकी रेसिपी बनवू, नक्की बघा तुम्ही. तर पहिले साफ करून घेऊया मच्छी, मस्तपैकी धुवून घेऊया. मच्छी मस्तपैकी धुवून झाली आणि चिंबोरा आहे, खरपी मस्तपैकी भरलेला आहे. तर चला आता आपण कालवण बनवण्यास सुरुवात करूया. संडे स्पेशल खाडीतली मच्छीचा कालवण, खरपी चिंबोरा स्पेशल. चला रेसिपी स्टार्ट करूया. तर चला मंडळी, आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य काय काय रेडी केलेले आहेत ते बघूया. कोथिंबीर, मिरची, टॅमॅटो, लसूण, आगरी कोळी मसाला, हळद आणि एव्हरेस्ट एवढं साहित्य आपण वापरणार आहोत. आणि आपली ही मच्छी. तर चला छोटीशी लंगडी घेतली, त्याच्यानंच बनवणार आहोत. चला मंडळी, आता आपण मस्तपैकी कालवण बनवणार आहोत खाडीतली मच्छी स्पेशल. तर चिंबोरा, खरपी चिंबोरा वगैरे भेटलेलं मस्तपैकी, तांब पण भेटलेले आहे. तर याचीच आपण रेसिपी बनवू, मस्तपैकी कालवण बनवूया. तर थोडासा तेल टाकून घेतलंय.
पाऊस पडायला सुरुवात झाली मस्तपैकी. तर तेल तापला मस्तपैकी आणि आपले साहित्य रेडी आहे. टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, लसूण, आगरी कोली मसाला, एव्हरेस्ट मसाला आणि हळद याचाच आपण वापर करतो नेहमी. लसूण टाकूया. लसूण पूर्णपणे शिजवून घेऊ पहिले. लसूण पूर्णपणे शिजवून घेऊया. टॅमॅटो, मिरची मस्तपैकी शिजवून घेऊ. आणि पूर्ण कोदा नाही तर मस्तपैकी शिजवून घेऊ. चला आता कोथिंबीर टाकू, ती पण शिजवून घेऊ मस्तपैकी. कोदान मस्तपैकी शिजून रेडी झालेला आहे. तर आता आपण मसाले टाकू. आगरी कोली मसाला, एव्हरेस्ट आणि हळद आणि हिंग थोडा मस्तपैकी घातलो. कोदानला मसाला एकदम मिक्स करू. नॉर्मली पाणी पाणी जेवढा पाहिजे तेवढं टाकायचं, जास्त नाही टाकायचा, नॉर्मल टाकायचा मस्तपैकी. म्हणजे कालून जेवढा जाड करू तेवढा चांगला, खायला मस्त लागते. त्याला आता उकळा घेऊ आपण. तर कायच उकळा आलेला आहे आपल्या मस्तपैकी कोदाना, म्हणजे फोडणी आपली रेडी झालेली आहे मस्तपैकी बघा. आता याच्यामध्ये आपण टाकू मच्छी, मिक्स मावरा, चिंबोरा भरलेला मिक्स मावरा मारून घेऊ.
तर मच्छी शिजासाठी थोडासा पाणी टाकू आपण. नंतर मग रस्सा आहे तो एकदम घट्ट करू, म्हणजे जाड रस्सा बनवू. आता दहा मिनिटात शिजून दे मस्तपैकी. झाकण देऊन ठेवू म्हणजे वाफेवर शिजल मस्तपैकी. काय आपण चेक करू की कालवणाला आपल्या उकळा आलाय की नाही. हा तर उकळा मस्त आलाय ना, काय वास पण एक नंबर आलाय जबरदस्त. हा मच्छी पूर्णपैकी अशा शिजत चालू आहे मस्तपैकी, चिंबोरा वगैरे. कारण की पाच मिनिटं उकळा घेऊ आणि त्याच्यानंतर मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण आंबा, सुकलेला आंबा टाकू. बाटा आणि कपच्या मस्तपैकी केले तो टाकू मस्त कालवण आंबा होईल एकदम मस्तपैकी. काय चला आता मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. घाटले मारून घेऊ
येऊ टाका. आतमध्ये जाऊ.
आणि आंबा पण टाकून घेऊ, सुकवलेला आंबा, आंब्याचा बाठा पण टाकलाय मस्तपैकी. तर पाच मिनिटं आणखी शिजलं म्हणजे कालवण शिजलं आपला रेडी झाला आहे. आणि मीठ टाकलाय, आंबा मस्त सुकवले टाकलेला आहे. तर कालवणामध्ये मस्तपैकी मजा येईल का खायला, मस्त मजा येईल. तर टेस्ट करू कशी झालंय, मीठ बीट वगैरे चेक करू चवीनुसार. तर काहीच टेस्ट केला कालवण मस्तपैकी जबरदस्त झालेला आहे.
कॉलेजमध्ये.
एक उकळा घेऊ मस्तपैकी, टाकन चेंज केला. तर गाईज फायनली आपला कालवण मस्तपैकी रेडी झालेला आहे. तर कालवणाच मी बनवला मी, कारण की माणसाचा बोट कापलेला आहे म्हणून मी बनवला आहे. त्यामुळे दाखवतो तुम्हाला मस्तपैकी कापलेला आहे तिने बोट लापकाच उरवला ईशान. तर गाईज हा बघा आपला कालवण मस्तपैकी खाजन खाजन कालवण स्पेशल, भरलेला चिंबोरा ताम वगैरे मस्तपैकी संडे स्पेशल. तर गाईज मस्तपैकी खाजन स्पेशल आपण कालवण बनवला. तर व्हिडिओ आवडले असेल शेवटपर्यंत नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.